चा काल परवा राडा झाला, अत्यंत दुर्दैवी आहे. जे सर्वोच्च सभागृह म्हणलं जातं त्याची गरिमा आपण सर्वांनी राखली पाहिजे. सार्वभौम सभागृह आहे ते महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं सभागृह आणि त्या सभागृहाच्या लॉबीमध्ये अशा प्रकारची गोष्ट होत असेल तर अतिशय दुर्दैवी आहे. ही घटनेचा जेवढा निषेध करता येईल तेवढा कमी आहे. भविष्यामध्ये अशा घटना घडल्या नाही पाहिजे. शेवटी आमदार म्हणजे फक्त आमदार नसतो, तर पाच लाख चार लाख लोकांचा लोकप्रतिनिधी असतो आणि त्यांचीसुद्धा जबाबदार जबाबदारी बनते की आपले कार्यकर्ते कसे आणले पाहिजे, कोण असले पाहिजे. बिनकामी लोक तिथं आल्यामुळं अशा प्रकारचा राडा झाल्याचं माझं स्पष्ट मत आहे. म्हणता येणार नाही, पण जशा प्रकारची त्यांची वागणूक आहे अतिशय चुकीची आहे. एकमेकाला घालून पाडून बोलणे, हात वर करणे किंवा बोलत असताना असभ्य वर्तन करणे किंवा अशब अपशब्दाचा वापर करणे याला काय बहादुरी म्हणत नाही. म्हणून आपण सुसंस्कृत महाराष्ट्रात राहणारे लोक आहे, सुसंस्कृतपणा आपल्यात असलं पाहिजे. शेवटी बारा पंधरा कोटी लोक आपल्याला बघत असतात. अशा वेळेस आपलं वागणूक कशी असली पाहिजे हे सुद्धा सगळ्या लोकांना आपल्या स्वतःहून त्या गोष्टीमध्ये सुधारणा प्रत्येक माणसाने केली पाहिजे. शेवटी समाजाच्या विकासासाठी, समाजाच्या उन्नतीसाठी आपण काम करतोय हे सुद्धा विसरता कामा नये.